राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी अंकुश सत्तर खून प्रकरणी सध्या तुरुंगात असलेला भाजपचा नगरसेवक स्वप्नील रोहिदास शिंदे याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव नाशिक विभागाच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांनी मंजूर केला आहे. लवकरच नगरसेवक शिंदेवर मोक्कान्वये कारवाई केली जाणार आहे. 15 जुलै रोजी रात्री अंकुश सत्तर यांच्यावर सावेडीतील एकविरा चौकात प्राणघातक हल्ला झाला होता. उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. या प्रकरणी पोलिसांनी सराईत गुन्हेगार भाजपचा नगरसेवक स्वप्नील रोहिदास शिंदे, अक्षय प्रल्हादराव हाके, अभिजित रमेश बुलाख, महेश नारायण कुहेर्ग, सूरज उर्फ विकी राजन कांबळे, मिथुन सुनील धोत्रे, राजू फुलारी, अरुण पवार यांना अटक केली होती. ते सध्या तुरुंगात आहेत. यामध्ये तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास आधी तोफखाना पोलीस स्टेशन करत असतानाच हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला. स्वप्नील शिंदे याच्यावर याआधी अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याने त्याच्या विरोधात मोक्का अन्वये कारवाई करण्यासाठी पोलिसांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यामार्फत नाशिक विभागाच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे प्रस्ताव पाठवला होता. तो प्रस्ताव मंजूर झाला असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.